वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी Mumbai हून. Bandra येथील पाईपलाईन फुटलेली आहे आणि त्यामुळे पाण्याची मोठ्या प्रमाणामध्ये नासाडी झाली आहे. पालिकेचं दुर्लक्ष आहे. वीस ते पंचवीस मिनिटांनंतर हजारो लिटर पाणी वाया गेलेलं आहे. Mumbai तील Bandra येथे पाण्याची पाईपलाईन फुटलेली आहे आणि ही लाईन दक्षिण Mumbai तील राहणाऱ्या नागरिकांसाठी पाणी पुरवठा करते आणि यावेळी पाईपलाईन फुटल्यानं हजारो लिटर पाण्याची नासाडी झालेली आहे. ती लाईन फुटून जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं झाली असून महानगरपालिकेकडून अद्याप लाईन दुरुस्त करण्यात आलेली नाहीये आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची नासाडी झालेली आहे. ही दृश्य आपण पाहतोय. Bandra येथे ही पाईपलाईन फुटलेली आहे. वीस ते पंचवीस मिनिटं झाल्यानंतरही महापालिकेनं दुर्लक्ष केलेलं आहे. महापालिकेच्या अजूनही लक्षात आलेलं नाहीये, त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची नासाडी झाली आहे. पाईप फुटून हजारो लिटर पाणी वाया गेलेलं आहे. Mumbai तील Bandra इथे पाण्याची पाईपलाईन फुटली आहे आणि ही लाईन दक्षिण Mumbai तील अनेक ठिकाणी पाणी पुरवठा करते. मात्र पाईपलाईन फुटल्यानं पाण्याची नासाडी झालेली आहे आणि हजारो लिटर पाणी वाया गेलं आहे.